नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या रेसिपी ब्लॉगमध्ये. तर आज तुमच्यासोबत उपवासाला खाता येणारी अशी साबुदाणा उसळाची रेसिपी शेअर करणार आहे. कोणी कोणी साबुदाणा खिचडी बोलतात त्याला, पण आमच्याकडे साबुदाणा उसळ म्हणतात. तर ते रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. एकदम मऊ आणि लुसलुसीत आणि एकदम टेस्टी अशी साबुदाणा उसळ बनवून तयार होते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे बघा, एक वाटी साबुदाणा भिजवलेला घेतला आहे. हा साबुदाणा मी रात्रीच भिजू घातला होता, म्हणून बघू शकता किती सॉफ्ट आणि नरम असा मुरलेला आहे. साबुदाणा उसळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते सर्व मी रेडी करून घेतलं आहे, तुम्हाला दाखवते बघा. तर इथे बघा, मी 3 मोठे आलू उकडून घेतले आहे, त्याला छान बारीक बारीक काप करून घेतला आहे. तुम्ही मॅश पण करू शकता. त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. हे शेंगदाणे मिक्सरमधून नाही काढले मी, खलबत्त्यात काढले आहे अदरकच्चे. अदरकच्चे काढल्यामुळे खाताना खूप छान लागते. तुम्ही बघू शकता, जास्त बारीक नाही केले आहे मी, थोडेच बारीक केले आहे. त्यानंतर इथे मी घेतले आहे 3 हिरव्या मिरच्या, तिखट. तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू. इथे घेतलं आहे सेंद्रिय मीठ आणि थोडं जिरं. पूर्ण सामान रेडी आहे आपलं. तर आता आपण उसळ करायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर बघू शकता तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये जिरं टाकून घेऊया. जिरं छान तडतडल्यावर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. आता याला छान फ्राय करून घेऊ आपण. तर तुम्ही बघू शकता मिरच्या छान फ्राय झाल्या आहे. आता त्यामध्ये थोडं तिखट टाकायचं आहे. तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जास्त तिखट हवे असेल उसळ तर तिखट टाका. तेलामध्ये तिखट छान होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण उकडलेले आलू टाकून घेऊया.
तर आलूमध्ये आधीच मी सेंद्रिय मीठ टाकलेलं आहे. आलू यासाठी आधी टाकायचा आहे कारण की आलूला तिखट आणि मिठाचा फ्लेवर आला पाहिजे, म्हणून आपण आलू 5 मिनिटं छान तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. त्यानंतर बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
आता सर्व तेलामध्ये छान झाल्यावर त्यानंतर भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. बघू शकता आपण साबुदाणा छान कालवून घेतला आहे. आता त्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊया आपण. झाकण ठेवल्यामुळे साबुदाणा छान असा नरम शिजतो. 5 मिनिटं झाले आहे. आता बघूया आपण आपला साबुदाणा कसा शिजला आहे. तर बघू शकता साबुदाणा आपला छान फुगलेला आहे आणि साबुदाणा उसळ सुद्धा छान मोकळा मोकळा झालेला आहे. तर उसळमध्ये थोडी साखर ॲड करायची आहे आणि लिंबूचा रस. साखरमुळे खूप छान अशी टेस्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर बघा तिखट, आंबट आणि गोड असा मिक्स साबुदाणा उसळ रेडी आहे खाण्यासाठी. खूप सॉफ्ट आणि टेस्टी असं साबुदाणा उसळ म्हणजे साबुदाणा खिचडी. खूप सोपी आणि इझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. माझ्या पद्धतीने बनवलेला साबुदाणा उसळ तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. चला भेटूया पुढच्या अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या सर्वांनी.